नमस्कार, जेवण एक जीवनमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे पोह्यांचा ढोकळा. पोह्यांचा ढोकळा बनवण्यासाठी लागणारे साहित्य: पोहे, दही, अद्रक, मिरची, कच्चा बटाटा, मीठ आणि बेकिंग सोडा. तर इथे सर्वात प्रथम आपण पोहे बारीक करून घेऊया. अशा प्रकारे आपण पोहे बारीक करून घेतलेले आहेत. बघू शकता, असे बारीक करायला पाहिजे पोहे. आता याच्यामध्ये आपण कच्चे बटाटे, इथे मी दोन बटाटे घेतलेले आहेत, अद्रक, मिरची व अर्धी वाटी दही, असं सगळं मिश्रण बारीक करून घ्यायचं आहे. दही आंबट नसेल तर एक वाटी घेऊ शकता. अशा प्रकारे आपण बटाट्याची पेस्ट करून घेतलेली आहे, ती या पोह्यांच्या भांड्यामध्ये मिक्स करायची. आता याच्यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ घालूया, अर्धा टीस्पून बेकिंग सोडा. आता मस्त हे एकजीव करून घेऊया. याच्यामध्ये मी पाण्याचा वापर केलेला नाही आहे. असं मस्त फेटून घ्यायचं. असं एका प्लेटला तेल लावून घ्यायचं व आपलं तयार असलेला बेटर याच्यामध्ये घालून घ्यायचं. इकडे मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. पाणी गरम झालेलं आहे. आता ही प्लेट आपण त्याच्यावरती पंधरा ते वीस मिनटं ठेवून देऊया. इथे आपलं पाणी गरम झालेलं आहे. आता आपण हे वाफवायसाठी ठेवून देऊया. पंधरा ते वीस मिनटं वाफवून घेऊया. इथे आपला ढोकळा थंड झालेला आहे. आता आपल्या जशा आकारामध्ये पाहिजे तसं आपण पीस करून घेऊया. इथे मी चौकोन आकारामध्ये कापून घेत आहे. इथे मी फोडणी तयार करून घेत आहे. तर तेलामध्ये राई घातलेली आहे. राई चांगली तडतडून द्यायची. कढीपत्ता घालायचा व थोडे सफेद तीळ घालायचे. सफेद तिळाने मस्त चव येते.
अशा प्रकारे आपली फोडणी तयार आहे. आता आपण ती ढोकळ्यावरती घालूया. आता आपण ही मस्त ढोकळ्यावरती घालून घेऊया. वरून अशी कोथिंबीर घालून घेऊया. अशा प्रकारे आपला ढोकळा तयार झालेला आहे, बघू शकता. अशा प्रकारे आपला पोह्यांचा ढोकळा तयार झालेला आहे. माझी व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.